तर आज आपण बघणार आहोत संख्यांचे प्रकार. संख्यांचे प्रकार काय असतात आणि किती असतात आणि कोणत्या संख्या आपण कशा ओळखायच्या. जसं की आपण पहिलं बघतोय नैसर्गिक संख्या. नैसर्गिक संख्या म्हणजेच की ज्या संख्यांची सुरुवात एकपासून होते, जसं की एक, दोन, तीन, चार अशा प्रकारे आपल्याकडे अनंत संख्या आहेत. नैसर्गिक संख्यांमध्ये ऋणसंख्या म्हणजे वजा कोणत्याही संख्या येत नाहीत. नंतर आपण बघणार आहे पूर्णसंख्या. पूर्णसंख्या म्हणजे ज्या संख्यांची सुरुवात शून्यपासून होते, जसं की शून्य, एक, दोन, तीन, चार याही संख्या अनंत आहेत. याच्यामध्ये देखील ऋणसंख्या येत नाहीत. त्याच्यानंतर असतात समसंख्या. समसंख्या म्हणजे ज्या संख्यांना दोनने भाग जातो किंवा ज्यांच्या एकक स्थानी शून्य, दोन, चार, सहा, आठ हे अंक येतात त्यांना समसंख्या म्हणतात. यांना ओळखणं सोपं आहे. जर एकक स्थानी शून्य, दोन, चार, सहा, आठ यापैकी कोणताही अंक आला म्हणजे ती संख्या समसंख्या असेल. जसं की अठ्ठेचाळीस आहे तर आठ आला आहे, छप्पन आहे सहा आला आहे, दोनशे दोन आहे एकक स्थानी दोन आला आहे. अशा प्रकारे तुम्ही कितीही मोठी संख्या असली तर आपण फक्त एकक स्थान ओळखून ती सम आहे की वि विषम आहे ते आपण ओळखू शकतो. त्याच्यानंतर असते विषम संख्या. विषम संख्या म्हणजे ज्या संख्यांना दोनने भाग जात नाही किंवा ज्यांच्या एकक स्थानी एक, तीन, पाच, सात हे किंवा यापैकी कोणताही अंक येतो त्यांना आपण म्हणतो विषम संख्या. उदाहरणार्थ एकोणचाळीस आहे, एकक स्थानी नऊ आला आहे, नव्याण्णव एकक स्थानी नऊ आला आहे, दोन हजार एकशे त्रेचाळीस एकक स्थानी तीन आला आहे. तर अशा प्रकारच्या ज्याही संख्या असतात आपण त्यांना म्हणतो विषम संख्या. त्याच्यानंतर असतात परिमेय संख्या. परिमेय संख्या म्हणजेच ज्या संख्या आपल्याला पी छेद क्यू या स्वरूपामध्ये असतात, म्हणजे अंश आणि छेद या स्वरूपामध्ये. याच्यामध्ये ऋण आणि धन अशा दोन्ही प्रकारच्या संख्या येतात. जसं की उदाहरण आपण बघितलं पाच छेद दोन आहे, वजा तीन छेद अकरा छेद तीन आहे, आठ आहे. तर अशा प्रकारे प्र परिमेय संख्या असतात आपल्या. त्याच्यानंतर असतात अपरिमेय संख्या. ज्या संख्या परिमेय संख्या नाहीत, म्हणजे ज्या आपण परिमेय संख्या बघितल्यात पी छेद क्यू स्वरूपामध्ये, त्या सोडून ज्या संख्या ज्यांना भाग लागत नाही किंवा अशा संख्या त्यांना आपण म्हणतो अपरिमेय संख्या. उदाहरणार्थ वर्गमुळात तीन आहे, वर्गमुळात दोन आहेत, वर्गमुळात पाच आहेत, अशा संख्यांचे वर्गमूळ निघत नाहीत. अशा संख्यांना आपण म्हणतो अपरिमेय संख्या. त्याच्यानंतर असतात मूळ संख्या. मूळ संख्या म्हणजे ज्या संख्यांना एक किंवा स्वतःने भाग जातो, म्हणजे ज्या संख्या कशानेही विभाज्य नसतात, एक तर त्यांना एकने भाग जातो किंवा स्वतःनेच भाग जातो, त्यांना आपण म्हणतो मूळ संख्या. जसं की आपण लिहिलं आहे दोन आहे, तीन आहे, पाच आहे, सात आहे, तर याच्या पुढे देखील खूप मूळ संख्या आहेत. ज्या संख्या कोणाच्याही पाढ्यामध्ये येत नाही किंवा कोणाच्याही कोणत्याही संख्येने त्याला भाग जात नाही, अशा संख्यांना आपण म्हणतो मूळ संख्या. तर अशा प्रकारे आपण संख्यांचे प्रकार बघितले. अजूनही आपण बघणार आहे दुसऱ्या पाठामध्ये.